आणि 80 ते 1000 1 लाखाच्या मताने जर लीड मिळणार असेल ताईंना, हे 4 जानेवारीला स्पष्ट होईल, 4 जानेवारी 2024ला, 4 जून 2024ला. त्यानंतर इंदापूर तालुक्यातले अनेक नेते, मलिदा गँगचे प्रणेते किंवा कमळयुक्त घड्याळाचे जनक यांचं राजकीय अस्तित्व संपलेलं असेल. इंदापूर शहरामध्ये ज्यांनी गेल्या 35-40 वर्षामध्ये हिंदू मुस्लिम, महार मांग, धनगर मराठा संघर्ष पेटवला, जाती जातीमध्ये भांडणं लावली आणि गेल्या 30-40 वर्षामध्ये नगरपालिकेचा मलिदा असेल, आमदार फंडातून आलेल्या पैशाचा मलिदा असेल, हा खाल्ला, तोंडाला फेस येऊस तर ज्यांनी भाषणं केली, त्यांचंही 35-40 वर्षाचं जे काही राजकीय करिअर आहे हे 4 जूनला संपलेलं असेल. आणि अशी इंदापुरातून अनेक पार्सल जे आहेत, सरस्वती नगरचं पार्सल ते भिगवणला पाठवायचं आहे, इंदापूरचं शेख मोहल्ल्यातलं पार्सल आपल्याला पुण्याला पाठवायचं आहे. 35-40 वर्ष जनतेनं सहन केलं आहे आणि आता जनतेला असह्य झालेल्या या गोष्टी आहेत. त्यामुळं उत्स्फूर्तपणे लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे, त्यांना धडा शिकवायचं ठरवलं आहे. कायदेशीर मार्गानं, संविधान मार्गानं ही दोन्ही पार्सल बाहेर जातील आणि जे जेही बाहेरचे लोक असतील इंदापूर शहरामध्ये निवडून येणारे नाना, मलिदा का, तर नानासारखा प्रामाणिक माणूस आहे, इमानदार माणूस आहे.
बरोबर,
आयुष्यभर त्यांनी कुठल्या कुणाचं वाईट नाही, कोणाचं नाही, कोणाला तुम्ही ते बोलताना बघा, कधी त्यांच्यावर राग नाही, कधी नाही, काही नाही. अशी माणसं, माणसांचं नवीन कार्यकर्ते नेतृत्व, तालुके जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गट असेल, गण असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, हे नवीन नेतृत्व इंदापूर तालुक्यामध्ये तरुणांचं नवीन फळी उभा राहील याची मला खात्री आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.